नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सपनाज होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग दोनचा जो पुस्तक आहे त्या पुस्तकातील निवारा ते गाव वसाहती या धड्याचा स्वाध्याय सोडवणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना आणि मी पुणे जिल्ह्यातनं आहे. जर तुम्हाला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला आठवी नववी दहावीच्या व्हिडिओमध्ये ओपन करून तुम्ही कमेंट करून सांगू शकता. प्रश्न पहिला आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तर लिहा. अ बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर आहे, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. आ नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? याचं उत्तर आहे, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न दोन, पुढील विधानांची कारणे लिहा. अ मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत गेला. याचं उत्तर आहे, मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागलं होतं, सर्वत्र पर्यावरणात बदल होत होता. फार मोठ्या प्रमाणावर झालेले शिकार आणि पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत मोठे प्राणी नष्ट होऊ लागले. त्यामुळे शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानव मोठ्या प्रमाणावर मासेमारी करू लागला होता. या कारणामुळे मध्याश्मयुगात मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत गेला. आ मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. याचं उत्तर आहे, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करून राहत असत. दोन, हवामान बदलानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. तीन, मासे कोणत्या हंगामात मोठ्या प्रमाणात मिळतात, अधिक शिकार कोणत्या ठिकाणी मिळेल याचे ते निरीक्षण करत असत. या कारणामुळे मानव एका ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला.
आमचे व्हिडिओ आवडत असतील तर हा क्यू आर कोड वापरून आम्हाला नक्की आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम करायला प्रोत्साहन मिळेल.
प्रश्न तीन, मध्याश्मयुगातील हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाचे उत्तर द्या. अ चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरे गवताने साकारलेली आहेत आणि ती उतरत्या छपराची आहेत. आ चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आहे? उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरले आढळते. ई हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करत असाव्यात? याचं उत्तर आहे, हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शेती, शिकार, छोट्या होड्या तयार करणे, घरबांधणी इत्यादी व्यवसाय करत असावेत. उपक्रम आहे, चार विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलांचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. याचं उत्तर लिहायचं आहे, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत असतो. उन्हाळा ऋतूमध्ये आपण सुती कपडे वापरतो, थंड पदार्थ खातो, उन्हापासून आपले संरक्षण व्हावे यासाठी आपण थंड जागी राहतो. पावसाळा ऋतूमध्ये लवकरात लवकर वाळ वाळतील असे कपडे घालतो. जड आहार न घेता हलका आहार घेतो. पाणी उकळून थंड करून पितो. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये लोकरीची उबदार वस्त्रे वापरतो. ऊन अंगावर घेतो. अंगात उष्णता निर्माण करतील असे पदार्थ खातो. उबदार जागेत राहतो. अशा रीतीनं विविध ऋतूंमध्ये हवामान बदलाचा परिणाम आपल्या जगण्यावर होतो. प्रश्न पाचवा आहे, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा. उत्तर, नवाश्मयुगीन खेडे गाव. नवाश्मयुगात गाव वसाहती स्थापन करण्यास सुरुवात झाली होती. या काळामध्ये खेड्यातील मानव समूह प्रामुख्याने पशुपालन व शेती करू लागला होता. या काळात शेतीची अवजारे प्राथमिक स्वरूपाची होती. चार, शेतीची प्रारंभिक अवस्था असल्यामुळे पाणी सिंचनाची व्यवस्था, धान्याचे प्रकार मर्यादित होते. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट करता त्याबद्दल. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर बाजूला दिलेला हा जो क्यू आर कोड आहे ना, तो वापरून आम्हाला नक्की आर्थिक मदत करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला आमचं काम अथकपणे करण्यात प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.